नमस्कार, मी सागर चव्हाण, आपण पाहतात लोकशाही भारत. आज फलटण या ठिकाणी सातारा जिल्हाध्यक्ष लहुजी शक्ती सेना बाळासाहेब जाधव यांची धावती भेट या ठिकाणी झालेली आहे. यानिमित्त फलटण, खंडाळा आणि माण तालुक्यातील पदाधिकाऱ्यांची निवड या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तर साहेब, लोकशाही भारतमध्ये आपले स्वागत आहे.
नमस्ते.
आज निवडीबद्दल काय सांगाल? माण आणि फलटण आणि अ, खंडाळा तालुक्यातील पदाधिकाऱ्यांची निवड या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
आज या ठिकाणी लहुजी शक्ती सेना सातारा जिल्ह्यातील माण, फलटण आणि खंडाळा तालुक्यातील विविध पदाधिकाऱ्यांच्या निवडी संदर्भात आज फलटण येथे बैठक झाली. त्या बैठकीमध्ये सर्वानुमते माण तालुक्याच्या अध्यक्षपदी दीपक खवळे यांची निवड करण्यात आली. त्याचबरोबर माण तालुका संपर्क प्रमुखपदी शहाजी खवळे, त्याचबरोबर खंडाळा तालुका खजिनदार म्हणून शामराव खिलारे, पाडळी शाखा अध्यक्ष म्हणून श्रावण बाबर, श्रा विलास श्रावण बाबर, त्याचबरोबर लहुशक्ती सेना युवक आघाडीच्या जिल्हा उपाध्यक्षपदी फलटण तालुक्यातील संदीप आवळे यांची नियुक्ती करण्यात आली. खऱ्या अर्थानं लहुजी शक्ती सेना ही जिल्ह्यात मागासवर्गीयांच्या प्रश्नावरती, त्यांच्या विविध विषयावरती जोरदारपणे कामकाज करत आहे. आत्ताच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीचा घटक पक्ष म्हणून लहुजी शक्ती सेनेने महत्त्वाची भूमिका बजावली आहे. खऱ्या अर्थानं विरोधकांनी ज्यावेळेस फेक नरेटिव्ह करून घटना बदलली जाणार, आरक्षण काढून घेतलं जाणार अशा पद्धतीचा अपप्रचार केलेला असताना लहुशक्ती सेनेच्या विविध पदाधिकाऱ्यांना सोबत घेऊन मी जिल्ह्यात खऱ्या अर्थानं गावोगावी मागासवर्गीय वस्त्यामध्ये बैठका घेऊन महायुतीच्या बाजूनं काम केलं. आत्तासुद्धा विधानसभेला लहुशक्ती सेना महायुतीचा घटक पक्ष म्हणून जिल्ह्यातील जे उमेदवार महायुतीचे आमच्या लहुशक्ती सेनेच्या कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन आणि सन्मानानं महायुतीचा घटक पक्ष म्हणून लहुशक्ती सेनेच्या पदाधिकाऱ्यांचा जे सन्मान करतील त्यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभं राहणार आहे. तसेच आज ज्यांच्या नवीन नियुक्त्या झाल्या त्यांना लहुजी शक्ती सेने सातारा जिल्ह्याच्या वतीनं मी आज या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय लहुजी, जय अण्णा, जय भीम, जय शिवाजी.
एक प्रश्न होता की लोकसभेमध्ये महायुतीला लहुजी शक्ती सेनेनं अ, मोठ्या प्रमाणात पाठिंबा दिला, विविध ठिकाणी कार्यकर्ते महायुतीचं त्या- काम केलेलं आहे. आगामी विधानसभा पार्श्वभूमीवरती लहुजी शक्ती सेना किती ताकदीने काम करणार आहे?
लहुजी शक्ती सेना जिल्ह्यात खऱ्या अर्थानं संपूर्ण ताकदीनिशी महायुतीच्या बरोबर राहणार आहे. फक्त आमची एवढीच मागणी राहणार आहे आमच्या महायुतीतल्या मोठ्या पक्षांच्या बरोबर की आमच्या कार्यकर्त्यांना विविध विधानसभा मतदारसंघात सन्मानाने आणि विश्वासात घेऊन त्यांनी काम केलं पाहिजे, तरच आम्ही महायुतीचा धर्म पाळणार आहे. अशी मागणी मी आमचे संस्थापक अध्यक्ष माननीय विष्णुभाऊ कसबे आणि प्रदेशाध्यक्ष कैलासदादा खंदारे, त्याचबरोबर आमचे पश्चिम महाराष्ट्राचे उपाध्यक्ष विजय सोनावले साहेब यांच्याशी चर्चा करून पुढील निर्णय आम्ही घेणार आहोत.
तर मंडळी, या ठिकाणी लहुजी शक्ती सेना सातारा जिल्हाध्यक्ष बाळासाहेब जाधव यांनी या ठिकाणी पदाधिकाऱ्यांची निवड केलेली आहे. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.
फलटण शहरातील सोने चांदी खरेदी करण्याचे एकमेव विश्वसनीय ठिकाण म्हणजेच अशोक गांधी ग्रुप यांचे अशोक ज्वेलर्स अँड सन्स. आमचा पत्ता अहिल्यादेवी चौक, फलटण. आमच्या इतर शाखा: अशोक ज्वेलर्स, महावीर स्तंभाजवळ, मुधोजी हायस्कूल गेट नंबर तीन समोर, फलटण. रत्न ज्वेलर्स, उघडा मारुती मंदिराजवळ, रविवार पेठ, फलटण.